तर पुणे, पिंपरी चिंचवड आणि आसपासच्या परिसरामध्ये आज भारतीय हवामान खात्यानं पावसाचा रेड अलर्ट जारी केलाय. तर राज्याच्या अनेक भागामध्ये पुन्हा एकदा मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. तर हवामान विभागाकडून पुण्यासह घाटमाथा परिसराला पुन्हा एकदा पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. जिल्ह्यात घाटमाथ्यावरती मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर इतर भागामध्ये मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली गेली आहे. हवामान विभागाकडून सातारा आणि पुणे घाटमाथ्यासाठी रेड अलर्ट देण्यात आलाय. त्यामुळे या दोन्ही जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. त्याचबरोबर मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. तर राज्यात गेल्या दोन दिवसामध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. तर आज पुणे आणि साताऱ्यामध्ये हवामान विभागानं अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवलाय. मुसळधार पावसामुळे खडकवासला धरण देखील भरलंय. तर धरणातून सत्तावीस हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी एक्सपोस्ट करत ही माहिती दिली आहे. डेक्कन परिसरातील नदीपात्रात देखील पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे. सुरक्षेच्या कारणास्तव काही ठिकाणाचा वीज पुरवठा देखील खंडित करण्यात आलाय. पुलाचीवाडी त्याचबरोबर प्रेमनगर येथील सुमारे शंभर वीज ग्राहकांना वीज पुरवठा वीज सुरक्षेच्या दृष्टीनं बंद ठेवण्यात आलाय. तसंच सिंहगड रस्त्यावरील एकता नगरामधील दोन सोसायट्यांमध्ये पुराचं पाणी शिरल्यामुळे पंधरा वीज ग्राहकांचा वीज पुरवठा सुरक्षेसाठी बंद केलाय. पुणे, पिंपरी चिंचवड शहर आणि परिसरातील तसंच सखल भागातील नागरिकांना या सर्व पार्श्वभूमीवरती सावधानतेचा इशारा देण्यात आलाय. तर राज्यामध्ये गेल्या दोन दिवसापासून मुसळधार पाऊस बरसतोय आणि त्याच पार्श्वभूमीवरती पुणे आणि साताऱ्याला हवामान विभागाकडून अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. मुसळधार पावसामुळे खरक खडकवासला धरण देखील भरलंय. तर धरणातून सत्तावीस हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत एक्सपोस्ट करत माहिती दिली आहे. तर डेक्कन परिसरातील नदीपात्रात देखील पाण्याच्या पाणीपातळीमध्ये वाढ झाली आहे आणि याच सर्व पार्श्वभूमीवरती सुरक्षेच्या कारणास्तव वीज पुरवठा देखील अनेक परिसरामधला खंडित करण्यात आला आहे. यामध्ये पुलाचीवाडी, प्रेमनगर येथील जवळपास शंभर वीज ग्राहकांना याचा फटका बसलाय. त्यानंतर सिंहगड रस्त्यावरील एकता नगरीमध्ये सुद्धा दोन सोसायट्यांमध्ये पुराचं पाणी शिरल्यामुळे पंधरा वीज ग्राहकांना वीज पुरवठा सुरक्षेच्या कारणास्तव बंद ठेवण्यात आलाय. तर पुणे, पिंपरी चिंचवड शहर आणि परिसरातील तसेच सखल भागातील नागरिकांना सावधानतेचा इशारा देखील देण्यात आलाय. तर याबाबत आपण अपडेट जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी वैभव सोनावणे यांच्याकडून. वैभव, पुण्यामध्ये पुन्हा पूर परिस्थिती निर्माण होणार की काय अशी चिन्ह सध्या निर्माण झाली आहेत. अतिमुसळधार पावसाचा अलर्ट दिलाय.
वैभव, तर काही तांत्रिक कारणामुळे आपला संपर्क त्यांच्याशी होत नाहीये, मात्र आपण ही दृश्य पाहतोय की मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग जो आहे तो खडकवासला धरणातून सुरू झालेला आहे आणि पुण्याला पुन्हा पूर परिस्थितीने ग्रासेल की काय अशी चिन्ह कुठेतरी निर्माण झाली आहेत. तर पुण्यातील परिस्थितीवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पोस्ट केली आहे. पुणे, पिंपरी चिंचवड आणि आसपासच्या परिसरामध्ये भारतीय हवामान खात्यानं पावसाचा रेड अलर्ट जारी केला आहे. पाऊस आणखी वाढला तर खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे लष्कर आणि एनडीआरएफच्या टीम्सना अलर्ट मोडवर राहण्यास सांगण्यात आलंय. तरीही नागरिकांनी सतर्क राहून काळजी घ्यावी असं आवाहन फडणवीसांनी एक्सपोज करत केलंय. तर पुण्यामध्ये पुन्हा पूर परिस्थिती निर्माण होईल की काय किंवा पुरांनी पुन्हा एकदा पुराचा विळखा जो आहे तो पुण्यामध्ये निर्माण होईल की काय अशी चिन्ह निर्माण झाली आहेत आणि याच पार्श्वभूमीवरती देवेंद्र फडणवीसांनी सतर्क राहण्याचं आवाहन पुणेकरांना त्याचबरोबर एनडीआरएफ आणि लष्कराच्या टीमला दिलेलं आहे. देवेंद्र फडणवीसांनी एक्सपोज करत याबाबत माहिती दिली आहे. लष्कर आणि एनडीआरएफ यंत्रणांना देखील अलर्ट मोडवर ठेवण्यास सांगितलेलं आहे.